नमस्कार सर्वांना, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णो वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णो वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आज आपण बघणार आहोत पहिल्या अध्यायातील पहिला श्लोक. पहिला अध्याय म्हणजेच अर्जुन विषाद योग. अर्जुन विषाद योग म्हणजे कुरुक्षेत्रातील युद्धस्थळावर सैन्यांचे निरीक्षण. ज्यावेळी दोन्ही पक्ष म्हणजेच कौरव आणि पांडव युद्धाच्या पवित्र्यात उभे राहतात, त्यावेळी महारथी अर्जुनाला दोन्ही पक्षांतले नातेवाईक, गुरु व मित्र युद्धाला आणि जीव द्यायला तयार असल्याचे दिसते. शोकाकुल व मोहग्रस्त झाल्याने अर्जुनाची शक्ती खचून जाते, मन गोंधळून जाते आणि तो युद्ध करण्याचा निश्चय सोडून देतो. आता आपण श्लोक पाहूयात. श्लोक क्रमांक एक. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय किमकुर्वत संजय. आता आपण पहिल्या श्लोकाचा अर्थ पाहूयात. धृतराष्ट्र उवाच म्हणजे राजा धृतराष्ट्र म्हणाला. धर्मक्षेत्रे म्हणजे धर्मक्षेत्रावर, कुरुक्षेत्रे म्हणजे कुरुक्षेत्र नावाच्या भूमीवर, समवेताः म्हणजे एकत्रित आलेल्या, युयुत्सवः म्हणजे युद्धाची इच्छा करणाऱ्या, मामकः म्हणजे माझा पक्ष किंवा माझ्या पुत्रांनी, पांडवः म्हणजे पांडुपुत्र, च म्हणजे आणि, एव म्हणजे निश्चितपणे, किम म्हणजे काय, अकुर्वत म्हणजे त्यांनी केले, संजय म्हणजे हे संजया. श्लोकाचा संपूर्ण अर्थ. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजया, धर्मभूमी असलेल्या कुरुक्षेत्र या पवित्र क्षेत्रावर एकत्रित आलेल्या व युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले? आता महाभारत युद्ध होणार हे निश्चित झाले तेव्हा एका योग्य भूमीचा शोध सुरू झाला, कारण संपूर्ण विश्वातील अनेक राजे त्यांच्या सेनेसह यात सहभागी होणार होते. त्यामुळे युद्धासाठी लागणारी जागा तेवढ्या प्रमाणात मोठी, समतल, तसेच पाणी आणि धान्याची योग्य सोय हा विचार प्रथम केला गेला. तसेच युद्धात अनेकांना वीरगती प्राप्त होते, त्यामुळे युद्धभूमी हे असे एखादे तपस्थळ असावे ज्यामुळे मारले गेल्यानंतर योद्ध्यांना स्वर्गलोक प्राप्त होईल असा विचार केला गेला.
म्हणून सर्वार्थाने योग्य असे कुरुक्षेत्र हे युद्धभूमी म्हणून निवडले गेले. आपण श्लोक पाहिला. श्लोकाचा पहिला शब्द आहे धर्मक्षेत्रे, म्हणजे श्लोकाची सुरुवात ध या अक्षराने झाली पहिल्या श्लोकाची. आणि भगवद्गीतेच्या अठराव्या अध्यायातील शेवटच्या श्लोकाचा शेवट म अक्षराने होतो. म्हणजे काय, तर धर्म या एका शब्दात भगवद्गीता सामावलेली आहे. महाभारताचे युद्ध हे एक प्रकारचे धर्मयुद्धच होते. धर्म हा शब्द उच्चारल्याबरोबर आपल्या मनात काय विचार येतात की धर्म म्हणजे हिंदू धर्म, मुस्लिम धर्म किंवा ख्रिश्चन धर्म. पण इथे धर्म म्हणजे धारयती इति धर्मः, म्हणजे जो सगळ्यांना धारण करतो. उदाहरणार्थ मातृधर्म, पितृधर्म, राष्ट्रधर्म किंवा पुत्रधर्म. म्हणूनच भगवद्गीता हा धर्म सांगणारा म्हणून धर्मग्रंथ आहे. तसेच धर्म म्हणजे कर्तव्य. आपले जीवन जगत असताना कर्तव्य पथावर कसे मार्गस्थ व्हावे याविषयीचे मार्गदर्शन आपल्याला भगवद्गीतेमध्ये सर्वत्र आढळते. म्हणून आपण भगवद्गीतेचा अभ्यास करणार आहोत. आता भगवद्गीतेमध्ये एकूण सातशे श्लोक आहेत. त्यापैकी पाचशे चौऱ्याहत्तर श्लोक हे भगवान श्रीकृष्ण यांच्या मुखातील आहेत, चौऱ्याऐंशी श्लोक अर्जुनाच्या मुखातील, तर एक्केचाळीस श्लोक हे संजयच्या मुखी आहेत. आणि संपूर्ण गीतेमध्ये फक्त पहिला हा एकच श्लोक धृतराष्ट्राच्या मुखी आहे, ज्यामध्ये त्याने संजयला प्रश्न केला आहे की युद्धाच्या इच्छेने एकत्र आलेल्या माझ्या व पांडूच्या पुत्रांनी काय केले. आता संजय हे धृतराष्ट्रांच्या मंत्रिमंडळातील एक मंत्री होते आणि त्यांना गुरु वेदव्यास यांच्याकडून दिव्यदृष्टी लाभली होती. दिव्यदृष्टी लाभल्यामुळे युद्धभूमीवर काय चालले आहे हे त्यांना दिसतही होते आणि ऐकूही येत होते. त्यामुळे ते समालोचकाचे काम करत होते. युद्धभूमीवर ज्या घटना घडत आहेत त्या धृतराष्ट्रांना सांगण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. पांडव आणि धृतराष्ट्राचे पुत्र म्हणजे कौरव हे दोघेही एकाच वंशातील म्हणजे एकाच कुटुंबातील होते. पण या ठिकाणी धृतराष्ट्राच्या उद्गारातून त्याची वृत्ती व बुद्धी कशी होती हे आपल्याला दिसून येते. त्याने मुद्दाम स्वतःच्या पुत्रांचा कुरु असा उल्लेख केल्यामुळे पांडुपुत्र वारसा हक्कातून आपोआप वगळले गेले. धृतराष्ट्र हा नुसताच अंध नव्हता, तर त्याला ज्ञानदृष्टी देखील नव्हती. तीव्र पुत्रस्नेहाने तो आंधळा झाला होता आणि आपल्या मुलांना तो मार्ग दाखवू शकला नाही, हेच सत्य आहे. या श्लोकातून धृतराष्ट्राचा त्याच्या पुतण्यांशी म्हणजेच पांडुपुत्रांशी असणारा विशिष्ट संबंध आपल्या लक्षात येतो.
आता जेव्हा पांडू महाराजांचे निधन झाले तेव्हा पाचही पांडव लहान होते, त्यामुळे धृतराष्ट्र त्यांना पित्यासमानच होते. पितृआज्ञेचे पालन करण्याची शिकवण कुंती मातेकडून मिळालेली असल्यामुळे ते कधीच धृतराष्ट्रांची आज्ञा मोडत नसत. परंतु धृतराष्ट्राने पांडवांना कधी आपले मानलेच नाही आणि हेच महाभारत घडण्याचे मुख्य कारण आहे. दुर्योधनाने धृतराष्ट्राकरवीच युधिष्ठिराला द्यूत खेळायला आमंत्रण पाठविले होते, कारण धृतराष्ट्राची आज्ञा युधिष्ठिर कधीच मोडणार नाही हे दुर्योधन जाणून होता. दुर्योधनाच्या ठरलेल्या डावपेचानुसार धृतराष्ट्राची आज्ञा शिरसावंद्य मानून आणि इतर सर्व ज्येष्ठांच्या सूचनेकडे दुर्लक्ष करून युधिष्ठिर द्यूत खेळायला बसला. द्यूतात कपटाने पांडवांना हरवले जात असताना द्यूत थांबवणे फक्त धृतराष्ट्राच्या हाती होते, परंतु त्याने ते थांबवले नव्हते, कारण आपलाच पुत्र राजा व्हावा ही त्याची मनोमन इच्छा होती. जेव्हा युद्ध चालू झाले तेव्हा धृतराष्ट्र हा आपल्या पुत्रांच्या अंतिम विजयाबद्दल अत्यंत साशंक होता. भावाभावांमध्ये तडजोड व्हावी किंवा त्यांनी एकत्र राहावे अशी त्याची अजिबात इच्छा नव्हती आणि त्याला युद्धभूमीवरील आपल्या पुत्रांच्या विधिलिखिताबद्दल निश्चितपणे जाणून घ्यायचे होते, कारण युद्ध युद्धाचा अंतिम परिणाम काय होणार हे त्याला ठाऊक होते. अर्जुन व इतर पांडुपुत्र लहानपणापासूनच सद्गुणी असल्यामुळे युद्धाचा परिणाम त्यांच्याच पारड्यात पडणार हेही तो जाणून होता. आणि त्याचबरोबर भगवान श्रीकृष्ण हेही अर्जुनाच्या बाजूने उपस्थित होते. त्यामुळे त्याने संजयला प्रश्न केला की युद्धाच्या इच्छेने एकत्र आलेल्या माझ्या व पांडुपुत्र पांडूच्या पुत्रांनी काय केले? समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. श्रीकृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.